अत्याचार करणारा प्रशांत खटावकरला अटक झालीच पाहिजे. दोन्ही नराधमांना अटक झालीच पाहिजे. होत कशी नाही? झालीच पाहिजे. होत कशी नाही?
अरे ह्या दलिंदर तोंडाच्या पवारला अटक अरे ह्या दोन्ही नराधमांना अटक.
झालीच पाहिजे.
हो.
शैक्षणिक क्षेत्रामधून त्यांनी असं करोडो रुपयाची माया जमा केलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे तपासासाठी बी अडचणी येऊ शकतात पुढं.
संबंधित कोणीतरी अधिकारी असेल ना? भाऊ साहेब आहे का? पांडेकर साहेब प्रतिनिधी म्हणून साहेबाकडे देऊ, पण पांडेकर ऐका ना, भाऊ पांडेकर साहेबाला फोन लावायला लागले. बरं बरं बरं.
बरोबर बरोबर. Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. Beed शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये उमा किरण शैक्षणिक संकुल आहे. या संकुलामध्ये अनेक विद्यार्थी या ठिकाणी खाजगी कोचिंग क्लासेस करतात. या ठिकाणचे जे संचालक आहेत, जे प्रमुख आहेत, ते प्राध्यापक विजय पवार आणि प्रशांत खटावकर हे जे दोन शिक्षक आहेत, या शिक्षकांनी त्यांच्या शिकवणीमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्याला गेल्या अनेक दिवसापासून छळ सुरू केला, तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, तिचं लैंगिक शोषण करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं त्या विद्यार्थ्यांनं वैतागून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. तर गुन्हा दाखल झाल्यानंतर आता शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या परिसरामध्ये आणि संकुल असणाऱ्या परिसरामध्ये प्रचंड तणावाचं वातावरण पाहायला मिळत आहे. जे काही विद्यार्थी आहेत, पालक आहेत, सर्व संघटना या केलेल्या कृत्याला निषेध करत आज त्यांनी शैक्षणिक बंद ठेवला आहे. तर विविध पक्ष संघटनेचे कार्यकर्ते, चळवळीतील कार्यकर्ते आणि त्या विद्यार्थीला न्याय द्यावा म्हणून रस्त्यावर उतरले आहेत. हे दोन आरोपी गेल्या 3 दिवसापासून फरार आहेत. या आरोपींना 100 पोलीस सध्या शोध घेत आहेत. हा घटनेचा तिसरा दिवस आहे. मात्र खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बीड जिल्हा पोलीस दलाच्या हाती दोन्ही आरोपी फरार आहेत, ते अद्याप सापडलेले नाही. आता जोपर्यंत आरोपी सापडत नाहीत तोपर्यंत यांचं आंदोलन चालूच असणार. आणि विशेष म्हणजे जर हे दोन आरोपी सोमवारपर्यंत अटक न झाल्यास सोमवारी बीड जिल्हा बंद ठेवणार असं या सर्वपक्षीय संघटनेच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं आहे. तर येणाऱ्या काळात बीड जिल्हा पोलीस कोणत्या अँगलनी पोलिसांना कशा प्रकारे तपास करून या आरोपींना अटक करतं आणि त्या संबंधित पीडित मुलीला न्याय कसा देतं याकडे.
अद्यापर्यंत त्याला सील केलेलं नाही.
आम्ही PI म्हणजे विनंती करतो की तुम्ही स्वतः.
पोहोचवतो आणि कारवाई करण्याची ग्वाही देतो. दोन्ही.